परभणी घटनेच्या निषेधार्थ आणि अमित शहांच्या विरोधात पाटणमध्ये मोर्चा. परभणी इथं झालेल्या भारतीय संविधान शिल्पाची विटंबना, भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत झालेला संशयास्पद मृत्यू, गृहमंत्री अमित शहा यांचं वादग्रस्त वक्तव्य तसंच बांगलादेशात भारतीयांवरील झालेला हल्ला या सर्व घटनांच्या निषेधार्थ आज विविध सामाजिक संघटना, संविधानप्रेमी नागरिकांनी पाटण तहसीलदार कार्यालयावर निषेध मोर्चा काढला. या मोर्चात पाटण तालुक्यातील समस्त आंबेडकरी अनुयायी, भीमसैनिक, संविधानप्रेमी नागरिक, विविध पक्ष, सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दुपारी एक वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक म्हावशीपेठ इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मोर्चास सुरुवात झाली. निषेधाचा बॅनर आणि निळे झेंडे हातात घेत कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, भारतीय संविधानाचा विजय असो, शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळाला पाहिजे, अमित शहा मुर्दाबादच्या घोषणा देत परिसर दणाणून सोडला. शहरातील जुना स्टँड, झेंडा चौक, लायब्ररी चौक मार्गे हा मोर्चा तहसीलदार कार्यालयावर धडकला. यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या. नायब तहसीलदार पंडित पाटील यांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं.